विनाकारण परप्रांतीयास मारहाण करून त्याच्या गळ्यातील सोन्याचे ओमपान चोरून पळून जाणाऱ्या सराईत आरोपींना युनिट 1च्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. दिनांक 29 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास ND Patel रोडवरील पोस्ट ऑफिससमोर चार अनोळखी इसमांनी दारू पिण्यासाठी परप्रांतीयास मारहाण करून त्याच्या गळ्यातील सोन्याचे ओमपान बळजबरीने चोरून ते पळून गेले होते. या प्रकरणी कुंवर नैयालाल चौहान यांनी भद्रकाली पोलीस ठाण्यात चार इसमांविरुद्ध फिर्याद दिली होती. या गुन्ह्याचा तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस हवालदार उत्तम पवार आणि गोरक्ष साबळे यांना माहिती मिळाली की वरील गुन्ह्यातील आरोपी हा BD Bhalekar मैदानावर येणार आहे. ही माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी गुन्हे शाखा युनिट 1चे पथक तयार करून BD Bhalekar मैदानात सापळा लावला. यावेळी भोलानाथ सीताराम साळवे वय 25 वर्ष राहणार गंजमाळ आणि परवेज मुश्ताक पठाण वय 33 वर्ष राहणार गंजमाळ यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी आणखी दोन साथीदारांसमवेत हा गुन्हा केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 6,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यांची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासणीसाठी त्यांना भद्रकाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या आरोपींपैकी भोलाराम साळवे हा सराईत गुन्हेगार असून त्याला यापूर्वी तडीपार करण्यात आले होते. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.